नमस्कार. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जिने केरळमधील एका अत्यंत महत्त्वाच्या स्थळाला म्हणजे श्री पद्मनाभस्वामी मंदिराला एका वेगळ्याच संकटात टाकलं. तिथे एक सायबर हल्ला झालाय.
हो, आणि आपल्याकडे याचा तपशील देणारा एक लेख पण आहे, पद्मनाभस्वामी मंदिर सायबर हमला, पूर्व कर्मचारी संदिग्ध.
बरोबर. तर या लेखाच्या आधारे आज आपण फक्त काय घडलं एवढंच नाही बघणार.
नाही नाही.
तर यामागे कोण असू शकतं, काय कारणं असतील आणि मुख्य म्हणजे मोठ्या संस्थांच्या सुरक्षेबद्दल हे काय प्रश्न उभे करतंय हे पण समजून घेऊया.
अगदी. या गुंतागुंतीच्या प्रकरणाचे सगळे पैलू उलगडून बघूया.
चला तर मग सुरुवात करूया. नक्की काय झालं? मंदिराच्या कॉम्प्युटर सिस्टममध्ये काहीतरी गडबड आहे हे कधी आणि कसं लक्षात आलं?
हो, तर ही गोष्ट याच महिन्यातली आहे. मंदिराच्या प्रशासनाला त्यांच्या कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये कोणीतरी अनधिकृतपणे घुसल्याचं जाणवलं.
अच्छा.
पण हे फक्त असं डोकावून बघण्यापुरतं नव्हतं, म्हणजे प्रकरण त्याहून गंभीर होतं.
म्हणजे?
फक्त हॅकिंग नव्हतं म्हणायचंय, परिणाम जास्त होता.
अगदी. ही केवळ घुसखोरी नव्हती, हा एक प्रकारचा डिजिटल हल्लाच होता. मंदिराचं जे रोजचं कामकाज चालतं ना, त्या डिजिटल सिस्टममध्ये खूप मोठा अडथळा आणला गेला.
अरे बापरे.
हो, काही महत्त्वाच्या फाईल्स होत्या, त्या बदलल्या गेल्या, म्हणजे त्यांच्याशी छेडछाड झाली. आणि एवढ्यावरच थांबलं नाही.
अजून काय?
काही जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना त्यांच्याच सिस्टममध्ये जायला बंदी घातली गेली, म्हणजे त्यांचा ॲक्सेस ब्लॉक केला गेला.
काय सांगताय? म्हणजे त्यांना कामच करता येईना?
बरोबर. साहजिकच मंदिराच्या रोजच्या प्रशासकीय कामावर याचा थेट परिणाम झाला.
म्हणजे हे फक्त डेटा बघणं किंवा चोरणं नाहीये, तर कामकाज थांबवण्याचाच प्रयत्न दिसतोय हा.
हे लक्षात आल्यावर मग प्रशासनाने काय केलं?
प्रशासनाच्या लगेच लक्षात आलं की हे प्रकरण खूप गंभीर आहे. मंदिराचे जे कार्यकारी अधिकारी आहेत, बी महेश, त्यांनी अजिबात वेळ न घालवता शहर सायबर पोलिसांकडे याची टवशिक तक्रार दाखल केली.
बरं, आता पोलीस तपास करत आहेत. त्यांच्यासमोर आव्हानं काय आहेत? म्हणजे तपास कुठल्या दिशेने जातोय? काय हेतू असेल या हल्लेखोरांचा? काही कळतंय का?
हो, इथेच हे प्रकरण जरा रंजक होतंय. पोलिसांचा तपास आहे ना, तो एकाच वेळी अनेक बाजूंनी सुरू आहे, कारण हेतू अजून स्पष्ट नाहीये.
म्हणजे कसं?
म्हणजे बघा, हा हल्ला पैशासाठी केला होता का? समजा ऑनलाईन देणग्यांमध्ये काहीतरी गडबड करण्यासाठी, ही एक शक्यता. किंवा मग मंदिराचं कामकाज पूर्णपणे बंद पाडून प्रशासनाला अडचणीत आणायचं होतं, म्हणजे ज्याला आपण सबोटॅज म्हणतो तसं काही.
अच्छा.
आणि तिसरी शक्यता, जी खूप महत्वाची आहे, की मंदिराची अत्यंत गोपनीय माहिती, मग ती आर्थिक असो किंवा प्रशासकीय किंवा अगदी मंदिराच्या त्या अफाट संपत्तीबद्दलची, ती मिळवण्याचा प्रयत्न होता का?
बापरे. आणि डेटा नक्की किती बाहेर गेला किंवा चोरीला गेला याबद्दल काही कळलंय का?
नाही, अजून नाही. पोलीस त्याबद्दल एकदम ठामपणे काही सांगू शकत नाहीयेत. फॉरेन्सिक तपासणीतूनच ते समोर येईल.
पण एक गोष्ट नक्की आहे की फाईल्समध्ये मुद्दाम बदल केले गेलेत आणि सिस्टममध्ये कोणीतरी बाहेरून हस्तक्षेप केलाय. त्यामुळे डेटा चोरी झालाच नसेल असं नाही. पोलीस ती शक्यता गृहीत धरूनच तपास करत आहेत.
आणि या सगळ्यात मला कळलंय की एक खूप धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. संशय एका माजी कर्मचाऱ्यावर आहे म्हणे. हे कसं काय?
हो, आणि त्यामुळेच हे प्रकरण अजून जास्त गुंतागुंतीचं आणि संवेदनशील झालंय. प्राथमिक संशय जो आहे तो एका तात्पुरत्या कर्मचाऱ्यावर आहे. तो पूर्वी मंदिराच्या IT विभागात काम करायचा. काही महिन्यांपूर्वी त्याच्या कामामध्ये काहीतरी अनियमितता दिसली, काही संशयास्पद हालचाली होत्या, त्यामुळे प्रशासनाने चिंता व्यक्त केली आणि त्याची दुसऱ्या विभागात बदली केली होती.
पण मग बदली झाल्यावर सुद्धा त्याने सिस्टममध्ये प्रवेश कसा मिळवला? हाच तर मोठा प्रश्न आहे ना. म्हणजे आतली सुरक्षा व्यवस्थाच.
अगदी बरोबर, हाच कळीचा मुद्दा आहे. तक्रारीत असं म्हटलंय की बदली झाल्यानंतर सुद्धा हा माणूस बाहेरून म्हणजे रिमोटली मंदिराच्या कम्प्युटर सिस्टीममध्ये लॉग इन करत होता.
अरे देवा!
आणि त्याने फक्त लॉग इन नाही केलं, तर काही सिनियर अधिकाऱ्यांच्या कम्प्युटरमधून डेटा कॉपी केला असा संशय आहे. आणि अनेक लोकांना नेटवर्कमधून बाहेर फेकलं, म्हणजे त्यांना लॉकआउट केलं.
हे कसं शक्य झालं? म्हणजे बदली झाल्यावर त्याचे अधिकार काढले नव्हते का?
हाच तर तपासाचा मुख्य भाग आहे. त्याचे ॲक्सेस राईट्स ताबडतोब का काढले गेले नाहीत? रिमोट ॲक्सेस वापरताना पुरेशी सुरक्षा होती का? असे अनेक प्रश्न आता समोर येत आहेत. आणि यातून मंदिराचे जे सायबर सुरक्षा नियम आहेत त्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
म्हणजे चूक एका व्यक्तीची असली तरी ती सिस्टीममधल्या त्रुटींमुळेच शक्य झाली असं दिसतंय.
बरोबर.
पण गोष्ट इथेच संपत नाहीये असं वाटतंय. अजून एक अँगल आहे म्हणे यात. हे सगळं अशा वेळी झालं जेव्हा मंदिरात अंतर्गत वाद पण सुरू होते. याचा काही संबंध असू शकतो का?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि पोलीस त्याकडे लक्ष देत आहेत. सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार ज्या काळात हा सायबर हल्ला झाला त्याच काळात मंदिराच्या प्रशासनात काही गटांमध्ये बरेच मतभेद होते.
अच्छा, कशा प्रकारचे मतभेद?
असं बोललं जातंय की काही कर्मचाऱ्यांचा एक गट होता, तो म्हणे एका बाहेरच्या संस्थेच्या नेत्याशी संबंधित होता आणि हा गट मंदिराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर काहीतरी मागण्या मान्य करण्यासाठी दबाव टाकत होता.
म्हणजे हे फक्त एका नाराज माजी कर्मचाऱ्याचं काम नसावं. कदाचित यामागे काहीतरी मोठी गटबाजी किंवा बाहेरच्या शक्ती पण असू शकतात.
ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही. आणि अजून एक गोष्ट बघा, याच काळात मंदिरातील तो गूढ आणि नेहमी वादग्रस्त असलेला बी वॉल्ट, ती जी तिजोरी आहे ती उघडून तपासावी अशी मागणी पुन्हा जोर धरत होती.
हो, ती तिजोरी तर नेहमीच चर्चेत असते, तिच्यातल्या खजिन्याच्या अंदाजामुळे.
अगदी. तर हा अंतर्गत दबाव आणि बी वॉल्ट उघडण्याची मागणी या दोन्ही गोष्टी सायबर हल्ल्याच्या काळातच पुन्हा समोर आल्या होत्या.
म्हणजे अंतर्गत वाद आणि सायबर हल्ला एकाच वेळी होणं हा योगायोग मानायचा की यात काही संबंध असू शकतो? म्हणजे कोणीतरी या परिस्थितीचा फायदा घेतला असेल.
पोलीस याच शक्यता तपासत आहेत. हा निव्वळ योगायोग आहे की या सगळ्या घटना एकमेकांशी जोडलेल्या आहेत, हे तपास पूर्ण झाल्यावरच कळेल.
हम्म.
पण यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की हे प्रकरण फक्त एका सायबर हल्ल्यापुरतं नाहीये. यात आतलं राजकारण, दबाव गट आणि कदाचित मंदिराच्या संपत्तीशी जोडलेले वाद पण असू शकतात.
या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने फक्त पोलिसांवर अवलंबून न राहता स्वतःहून काही केलं का? म्हणजे खात्री करण्यासाठी?
हो, नक्कीच. प्रशासनाने परिस्थितीचं गांभीर्य आणि गुंतागुंत ओळखली होती. पोलिसात तक्रार करण्याआधी त्यांनी एका स्वतंत्र सायबर सुरक्षा तज्ज्ञाला बोलावलं होतं.
अच्छा, स्वतंत्र तज्ज्ञ.
हो, आणि त्याने संपूर्ण सिस्टीमची फॉरेन्सिक तपासणी केली.
आणि काय आढळलं त्या तपासणीत? पोलिसांचा जो संशय होता त्याला पुष्टी मिळाली का?
हो, मिळाली. त्या स्वतंत्र सायबर तज्ज्ञाच्या रिपोर्टमुळे प्रशासनाची चिंता खरी ठरली. त्यांच्या तपासणीत सिस्टीममध्ये अनधिकृत प्रवेश झाल्याचे अगदी ठोस पुरावे मिळाले. इतकंच नाही, तर अनेक महत्त्वाच्या फाईल्समध्ये जाणून बुजून बदल केले गेलेत आणि अनेक उपकरणांमध्ये गंभीर सुरक्षा त्रुटी आहेत, हे पण त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि याच रिपोर्टच्या आधारावर पुराव्यानिशी प्रशासनाने सायबर पोलिसांकडे स्पष्ट तक्रार दाखल केली. मग कायदेशीर तपास सुरू झाला.
आता पुन्हा पोलिसांच्या तपासाकडे येऊया. सध्या पोलीस नक्की काय करत आहेत? कशी सुरू आहे प्रक्रिया?
पोलीस आता अनेक गोष्टी तपासत आहेत. एकतर या हॅकिंगचा परिणाम मंदिराच्या आर्थिक व्यवहारांवर झाला आहे का, विशेषतः जी ऑनलाईन देणग्यांची सिस्टीम आहे तिच्यावर काही परिणाम झालाय का, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.
हो, ते तर आहेच.
दुसरं म्हणजे नक्की कोणती संवेदनशील माहिती बाहेर गेली असेल, ती नेमकी काय आहे आणि तिचा गैरवापर होण्याची शक्यता किती आहे, याचा अंदाज पोलीस घेत आहेत. आणि या प्रकरणाचं गांभीर्य बघता सायबर पोलिसांचे असिस्टंट सुपरिंटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे ASP दर्जाचे अधिकारी स्वतः या तपासावर लक्ष ठेवून आहेत.
म्हणजे वरिष्ठ पातळीवर लक्ष आहे.
हो, डिजिटल फॉरेन्सिक टीम्स अगदी बारकाईने सर्व्हर लॉग्स, नेटवर्कमध्ये काय काय झालं, कोण कधी कुठून कसं आत आलं, म्हणजे ॲक्सेस ट्रेल्स, या सगळ्याचा अभ्यास करत आहेत. प्रत्येक डिजिटल पावलाचा माग घेतला जातोय.
तर मग या सगळ्या घडामोडींचा एकंदरीत अर्थ काय लावायचा? यातून काय महत्वाचं समोर येत आहे?
जर आपण या घटनेकडे फक्त एक सायबर हल्ला म्हणून नाही पाहिलं, तर मोठ्या संदर्भात बघितलं तर एक खूप चिंताजनक गोष्ट दिसते.
काय?
जी माहिती समोर आली आहे त्यानुसार या सायबर हल्ल्याच्या आधीसुद्धा मंदिरातले जे अंतर्गत वाद होते आणि त्यामुळे जे धोके निर्माण होऊ शकत होते याची कल्पना वरिष्ठांना दिली गेली होती. काही तक्रारी पण झाल्या होत्या म्हणे.
अच्छा.
पण त्यावर वेळीच आणि पुरेशा गांभीर्याने कारवाई झाली नाही असं दिसतंय. म्हणजे सुरक्षेच्या धोक्यांकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं.
हे तर खूपच गंभीर आहे.
हो, आणि ही घटना आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जाते. श्री पद्मनाभस्वामी मंदिरासारखी जी आपली मोठी धार्मिक स्थळं आहेत, ज्यांच्याकडे फक्त सांस्कृतिक वारसा नाहीये, तर प्रचंड पैसा आहे, लाखो लोकांची श्रद्धा आहे.
बरोबर.
त्यांची डिजिटल सुरक्षा व्यवस्था किती तकलादू असू शकते हे यातून कळतंय.
कारण आजकाल या संस्थांचा सगळा कारभार, आर्थिक व्यवहार, प्रशासकीय नोंदी, भाविकांशी संपर्क सगळा मोठ्या प्रमाणावर ऑनलाईनच चालतो.
खरंय.
त्यामुळे त्यांची सायबर सुरक्षा ही आता फक्त एक तांत्रिक गरज नाही राहिली, ती अत्यंत आवश्यक गोष्ट झाली आहे.
अगदी बरोबर. म्हणजे श्री पद्मनाभस्वामी मंदिरावरचा सायबर हल्ला हे फक्त एका हॅकरचं काम नाही किंवा फक्त एक तांत्रिक चूक नाही.
नाहीच.
तर हे प्रकरण अंतर्गत वाद, काही छुपे हेतू, प्रशासकीय दुर्लक्ष आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशातल्या मोठ्या महत्त्वाच्या संस्थांच्या डिजिटल सुरक्षेवरचे एक मोठं प्रश्नचिन्ह उभं करतंय.
अगदी बरोबर. यातून एक स्पष्ट धडा मिळतो की आजच्या डिजिटल जगात आपण फक्त आपल्या भौतिक मालमत्तेची, म्हणजे इमारती, तिजोऱ्या, वस्तू यांचीच काळजी घेऊन चालणार नाही. आपली जी डिजिटल मालमत्ता आहे, डेटा, नेटवर्क, ऑनलाईन सिस्टीम, तिची सुरक्षासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. किंबहुना काही वेळा तर त्याहूनही जास्त.
खरंय.
विशेषतः अशा संस्थांसाठी जिथे लोकांचा एवढा विश्वास आहे, भावना जोडलेल्या आहेत, मोठी आर्थिक उलाढाल आहे, तिथे सायबर सुरक्षेमध्ये थोडी पण हयगय करणं परवडणारं नाही.
आणि जाता जाता आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार करायला लावणारा मुद्दा नक्कीच आहे. श्री पद्मनाभ स्वामी मंदिराच्या या प्रकरणानंतर आपल्या देशात जी इतर असंख्य ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक महत्त्वाची स्थळं आहेत, त्यांच्या डिजिटल मालमत्तेच्या आणि संवेदनशील माहितीच्या सुरक्षेसाठी अजून जास्त ठोस आणि प्रभावी पावलं उचलण्याची गरज आहे का? आणि जर असेल तर ती पावलं काय असू शकतील, यावर नक्की विचार करायला हवा.